केंद्रातील भाजप सरकारने आणलेले कृषी कायदे रद्द करावेत या मागण्यांसाठी दिल्लीत लाखो शेतकरी ठाण मांडून आहेत. सरकारशी चर्चेच्या फेऱ्या होऊनही त्यातून काहीच निष्पन्न होत नसल्याचं चित्र दिसत आहे. त्यामुळे केंद्र सरकारच्या कृषी कायद्याविरोधात देशभरातील शेतकऱ्यांनी धरणे आंदोलन सुरू केले आहेत. त्यास पाठिंबा म्हणून पिंपळनेरसह तालुक्यातील विविध संघटनांनी पुकारलेल्या भारत बंदमध्ये शहरातील विविध संघटना सहभागी झाल्या आहेत. महाविकास आघाडीच्या वतीने कालिका माता मंदिर येथून निघालेली मोटरसायकल रॅली सामोडे चौफुली, सटाणा रोड, गोपालनगर, बाजारपेठ, अप्पर तहसील कार्यालय या मार्गाने काढण्यात आली. तेथे अप्पर तहसील प्रशासनाला काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, युवासेना व हमाल मापाडी संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले. तर सकाळी साडे अकरा वाजता विविध संघटनांच्या वतीने सामोडे चौफुलीवर केंद्र शासनाच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. त्यानंतर अप्पर तहसीलदार व पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आले. दिल्ली येथे सुरू असलेल्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आज पुकारण्यात आलेल्या भारत बंदला पिंपळनेरात संमिश्र प्रतिसाद मिळाला. सत्यशोधक, ग्रामीण कष्टकरी सभा, जय आदिवासी युवा शक्ती, एकलव्य आदिवासी भील संघटना, एकलव्य आदिवासी युवक संग्राम परिषद, आदिवासी एकता परिषद, क्रांतिसेना शेतकरी आघाडी पक्ष आदी संघटनांचा पाठिंबा या बंदला देण्यात आला. तर महाविकास आघाडीच्या काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, किसान काँग्रेस व शिवसेना, युवासेना, हमाल मापाडी संघटना यांनीही बंदला पाठिंबा दिला. यावेळी केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. कृषी कायद्याच्या आंदोलनाच्या समर्थनार्थ आज येथील उपबाजार समिती देखील बंद असल्याने बाजार समितीमध्ये शुकशुकाट बघावयास मिळाला. तर मुख्य बाजारपेठेसह बसस्थानक परिसर, सटाणा रोड आदी ठिकाणी संमिश्र प्रतिसाद बघावयास मिळाला. मात्र भाजपा व शेतकरी संघटनेच्या वतीने या बंदला विरोध करण्यात आला. शहरातील अनेक व्यावसायिकांनी बंद झुगारून स्वयंस्फूर्तीने आपापली दुकाने सुरू ठेवली. बंद दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी शहरात ठिकठिकाणी चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.